जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शाळा शैक्षणिक संस्था यांच्यावर पुढील दोन दिवसात कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करणार असल्याचे उपोषणकर्ते नरेंद्र पाटील यांनी सांगितले आहे. शासन आदेश नसताना बहुतांश शाळांनी विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश घेण्याची सक्ती केली आहे. अशा शाळा शैक्षणिक संस्था यांच्यावर ठोस कारवाईची मागणीसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील यांनी वीस ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शाळा शैक्षणिक संस्था यांच्यावर पुढील दोन दिवसात शिक्षण विभागाने कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करणार असल्याचे उपोषणकर्ते नरेंद्र पाटील यांनी इशारा दिला आहे. शिक्षणाधिकारी कार्यालय माध्य यांनी ऑगस्ट वीस रोजी उपोषणस्थळी त्यांचे प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्ते यांना पत्र दिले. पत्रात नमूद केले आहे की, शाळांनी विद्यार्थ्यांना गणवेश सक्ती केली आहे, त्या शाळेचा उल्लेख किंवा पुरावा दिलेला नाही. ऑगस्ट एकोणीस रोजी जिल्ह्यातील प्रातिनिधिक मुख्याध्यापक प्राचार्य यांची सहविचार सभा घेऊन त्यात क्रीडा गणवेश उपक्रम स्थगित करून विद्यार्थी पालक यांना सक्ती करू नये अशा सूचना सहविचार सभेत देण्यात आल्या असून उपोषण मागे घेण्याविषयी पत्रात नमूद केले आहे. शिक्षणाधिकारी यांनी शाळा स्पॉट व्हिजिट करावी, त्यात अनेक शाळांमध्ये एकाच कंपनीचे एक सारखे क्रीडा गणवेश दिसून येतील, त्यावर आम्ही पुरावे किंवा शाळांची नावे देण्याची काय गरज आहे. शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या पत्रात नमूद केले आहे की, क्रीडा गणवेश उपक्रम स्थगित करून विद्यार्थी पालक यांना सक्ती करू नये असे म्हटले आहे. स्थगित केले याचा अर्थ ते सुरू होते असा होतो व ते आपल्याला माहीत आहे, म्हणून हिंदू सेवा सहाय्य समितीला नावे व पुरावे देण्याची गरज नाही, तरी दोषी शैक्षणिक संस्था आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई करावी. या मूळ मागण्या मान्य न झाल्याने उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्ते यांनी शिक्षण विभागाला लेखी कळविले आहे. शाळा शैक्षणिक संस्था मुख्याध्यापक प्राचार्य यांच्यावर कारवाई करण्यास शिक्षण विभागाकडून टाळाटाळ होत असल्याने पुढील दोन दिवसात कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करणार असल्याचे उपोषणकर्ते नरेंद्र पाटील यांनी इशारा दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय श्रीराम. हिंदू सेवा सहाय्य समितीकडून मी डॉक्टर नरेंद्र पाटील बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. आम्ही गेल्या एक महिन्यापासून नंदुरबारचे शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे की शासन आदेश नसताना नंदुरबार जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय क्रीडा गणवेश म्हणून कंपल्सरी करतायत, त्यांना अनिवार्य करतायत आणि ज्या गणवेशची किंमत बाजारामध्ये तीनशे साडेतीनशे रुपये आहे तो ड्रेस सातशे ते आठशे रुपयाला दिला जात आहे आणि त्याच्यामुळे पालकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट होत आहे.
तर आतापर्यंत पन्नास टक्केपेक्षा जास्त पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी, पाल्यांसाठी तो ड्रेस घेतलेला आहे. तर आतापर्यंत ज्या शाळांनी असे ड्रेस घेण्याची कंपल्सरी केलेलं होतं, अशा शिक्षण संस्था, शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत आणि हे उपोषण न्याय मिळेपर्यंत आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि पालकांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.